Aparna's Kitchenमध्ये Aparna, मी Aparna आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत करतोय. आज आपण एक स्पेशल गरम गरम खाण्यासाठी अशी थंडी स्पेशल डिश करत आहे, चॉप्सी. बघा इथे आपण ह्या नूडल्स अशा केलेल्या आहेत, क्रिस्पी नूडल्स आहेत या, आणि या चॉप्सीवरती घालतात. तर अशी ही आपण अमेरिकन चॉप्सी डिश करत आहे, सगळ्यांची आवडती. याच्यावर अशी कांद्याची पात पण वरून घालतात. बघा दोन्ही मध्ये मी ठेवलेलं आहे. तर अतिशय टेस्टी अशी चायनीज लहान मोठ्यांच्या आवडीची डिश आणि अगदी हॉटेल स्टाईल कशी करायची आहे ती पूर्ण रेसिपी आपण पाहूया. अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला यातील ट्रिक्स कळतील. तर अशी ही मस्त चॉप्सी किंवा अमेरिकन चॉप्सी करण्यासाठी पहिल्यांदा आपण क्रिस्पी नूडल्स करायचे आहेत. नूडल्स क्रिस्पी होण्यासाठी काय करतात माहिती आहे? अशा ह्या कुठल्याही ब्रँडच्या Chinese noodles या घ्यायच्या आपण. बघा Chinese noodles हे अर्ध पॅकेट मी घेतलेलं आहे, साधारण दोन बाऊल आपल्याला करायचे आहेत. हे आपण उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. इकडे बघा आपण पाणी चांगलं उकळत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये या नूडल्स मी घातलेले आहे. हे अर्ध पॅकेट भरपूर होतं, अगदी चार आठ दिवस छान राहतात. प्लास्टिकच्या पिशवीत ठेवल्या तरी चालतं. चांगल्या शिजू द्यायच्या, एक दोन तीन मिनिट तरी त्या उकळत्या पाण्यात छान सॉफ्ट शिजायला पाहिजेत. साधारण चार मिनिट झाले आणि आपण बघा नूडल्स शिजलेले आहेत. हाताने जरा दाबून बघायची, अशी स्ट्रेच होती, शिजली आहे नूडल्स. आता या आपण पाण्यातनं बाहेर काढायच्या आहेत. आता या नूडल्सवरती थंड पाणी ओतायचं आहे. बघा असे गार पाणी ओतून पूर्ण मोकळ्या करायच्या आहेत या. या डिशमध्ये मी या नूडल्स सगळ्या अशा पसरून ठेवते. पाणी यातलं पूर्ण जायला पाहिजे, मगच आपण या तळणार आहे. गार झाल्या की पाणी काढून टाकलं सगळं यातलं. या नूडल्स आता बघा गार झालेले आहेत आणि यावरती आपण थोडं कॉर्नफ्लोअर, एक चमचाभर असं कॉर्नफ्लोअर लावायचं, म्हणजे नूडल्स आपल्या क्रिस्पी होतात आणि मुख्य म्हणजे तेलकट होत नाहीत, नाहीतर तेलकट नूडल्स नको वाटतात. पूर्ण कोरड्या करायच्या आपण. इकडे तेल तापवत ठेवलेलं आहे चांगलं, बघायचं तापलंय ना. क्रिस्पी नूडल्स कशा करायच्या त्याची खास ट्रिक आहे. आपला चायनीज भेळीचाही एक व्हिडिओ आहे, तोही जरूर पहा. फार पूर्वी केला आहे मी तो, अगदी सुरुवातीला. Aparna's Kitchenच्या Chineserecipe अनेक हॉटेलवाल्यांनी आणि अनेक महिलांनी फॉलो केलेले आहेत.
बऱ्याच हॉटेलसाठी मी ट्रेनिंग दिलेलं आहे. चायनीज गाडे आमच्या इथले अगदी सांगली, कोल्हापूर, पुण्यापासून शिकवलेले आहेत. या नूडल्स आपल्या तळून झालेले आहेत बघा, कुरकुरीत अशा या. आता आपण चॉप्सीसाठी साहित्य काय काय घेतलंय ते पाहूया. गाजर घेतलेलं आहे एक मोठं मी, त्यानंतर एक दोन मिरच्या बारीक केलेल्या आहेत. इथे स्प्रिंग ओनियन म्हणजे कांद्याची पात, पात ही चायनीजमध्ये महत्त्वाची असते. त्यानंतर सिमला मिरची, कॅप्सिकम, त्यानंतर इथे कोबी असा लांब लांब चिरलाय बघा आपण, जशा नूडल्स असतात तशाच बारीक पातळ चिरायच्या सगळ्याच भाज्या. थोडासा फ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण कॉर्नफ्लोअर, इतर साहित्यामध्ये कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे दोन ते एक टेबलस्पून, म्हणजे जेवढं आपल्याला लागेल तेवढं दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. त्यानंतर मीठ एक टीस्पून, चिली सॉस एक टेबलस्पून, विनी विनिगर एक टीस्पून. नंतर इथे सोया सॉस आहे हे एक टेबलस्पून आहे. साखर आपल्याला दोन टेबलस्पून घेतली मी, कारण गोडसर असतं. टमॅटो सॉस साधारण पाव वाटी किंवा अर्धी वाटी असं कमी जास्त प्रमाणामध्ये आपण घालायचं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे इथे आपण दोन चमचे किंवा एक मोठा चमचा टेबलस्पून एवढंच तेल, तेल जास्त लागत नाही. यामध्ये असा लसूण बारीक चिरलेला घातलेला आहे मी बघा. त्यामध्ये आपल्याला भाज्या काय काय घालायच्या आहेत, तर इथे गाजर घालायचं आहे आपल्याला, त्यानंतर कोबी घालायचं आहे, सिमला मिरची, हे तिन्ही घातलं मी, फ्लॉवर थोडा होता तो. त्यामध्ये आपल्याला आता चिली सॉस थोडं आपण शिल्लक ठेवलेलं आहे, सोया सॉस, कारण आपल्याला वेगळं सॉस करायला लागतं, त्यामध्ये हे सगळं घालावं लागतं. त्यानंतर मीठ, हे सगळं आपण घातलं. हे बघा, हे आता मिक्स केलं मी सगळं आणि या भाज्यांमध्ये सगळं हे फ्राय होऊ द्यायचं. आपण या रेसिपीसाठी मुद्दाम तेलामध्ये घातलेलं नाहीये सॉस, टेस्टमध्ये फरक पडते. गॅस मोठा ठेवायचा आणि भाज्या पटापट फ्राय करायच्या आणि त्याला मस्त असा स्मोक यायला पाहिजे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोखंडी कढई. शक्यतो लोखंडी कढई चायनीज आपण रेसिपी करताना वापरावी, म्हणजे स्मोक छान येतो.
फुल गॅस फुल गॅसवरती आपण अशा फ्राय केल्या भाज्या. आणि आता आपण यामध्ये विनेगर घालायचं आहे. विनेगर स्मोक द्यायच्या वेळेला घालायचं म्हणजे फ्लेवर छान येतो. अर्धाच चमचा, कारण काय आहे फार आंबट नको आहे आपल्याला, टमॅटो सॉस असतं यामध्ये. हे असं विनेगर घातलं आणि आता तिरकी करायची कढई आपली. बघा असं छान याला स्मोक यायला पाहिजे, स्मोकमुळे हा फ्लेवर छान येतोय. असा चायनीजवाल्यांचा आपण बघतो कसा पूर्ण जाळ येतो, त्यामुळे चायनीजला टेस्ट येते. हा व्हिडिओ कसा वाटतोय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी करून पहा. तुम्ही करतच असाल तर ही ट्रिक वापरून पहा. लोखंडी नसेल ॲल्युमिनियमची घ्या, मात्र नॉनस्टिक नका वापरू. हे एकच मिनिट आपण केले. बंद करते मी. पुढची आपण तिसरी रेसिपी आता काय आहे याच्यामध्ये ते बघूया. आपल्याला जेवढी चॉप्सी करायची आहे त्याला पाणी घ्यायचं आपण. साधारण मी हे एक दोन वाट्या मोठ्या असं पाणी घेतलेलं आहे. साधारण एक बाऊल किंवा दोन मोठ्या वाट्या एवढं पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपण टमॅटो सॉस घालायचं. मी सांगितले तुम्हाला अर्धी ते पाव वाटी घ्या. टमॅटो सॉसची टेस्ट महत्त्वाची असते यामध्ये. त्यानंतर गोडसर असते चॉप्सी, त्यामुळे साखर दोन चमचे आपण घेतलेली आहे. त्यानंतर सोया सॉस, हे सगळं मी काढून ठेवलं आहे साहित्य. चिली सॉस, मिरची आपण घातलेली आहे. त्यानंतर बघा याला थिकनेस यायला पाहिजे, त्यासाठी आपण कॉर्नफ्लोअर हे घेतलंय. हे मात्र मी पेस्ट करून घालणार आहे इकडे. हे कॉर्नफ्लोअर आपण दोन टेबलस्पून घेतलंय, याची पेस्ट करायची आणि ती पेस्ट यामध्ये ओतायची. अगदी सोप्या पद्धतीने चॉप्सी आहे, फक्त काय आहे की छोट्या गोष्टी आहेत. तुम्हाला जशी क्वांटिटी असेल तसं करा. साधारण मी हे एक तिघा चौघांपुरतीच केलेली आहे. शंभर शंभर ग्रॅम सगळ्या भाज्या घेतल्या तरी भरपूर होतात. आता याच्यामध्ये ना चायनीजवाले कलर वापरतात, पण आपण काही कलर वापरणार नाही आहे. तुम्हाला जर वापरायचा असेल तर टमॅटो रेड कलर बुश म्हणतात तसं थोडासाच वापरावा लागतो. सॉसमध्ये मीठही घालायचं आहे आपण थोडं, भाजीत घातलं असलं तरीसुद्धा मीठ घातलं आपण थोडं, पातळ दिसतंय पण तरीसुद्धा नंतर कॉर्नफ्लोअरमुळे हे थिक होणार आहे. गॅस मोठा ठेवायचा. आता मी हे लोखंडी कढईतच लगेच करते, काढत नाही, पण तुम्हाला जर जास्त हे करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या कढईत करू शकता. मग ह्या भाज्या काढून घ्यायच्या, कारण लोखंडी कढईमध्ये आंबट पदार्थ घातला की लगेच काढायला लागतो. हे बघा असं उकळतात आहे.
इतका मस्त वास येतोय चायनीजचा, घरभर वास सुटलाय आणि छोटी बच्चे कंपनी तर खुशच असते चायनीज खायला. सूप म्हणून किंवा एखादी नूडल्स बरोबर ही एक रेसिपी तुम्ही सर्व करू शकता. सूपच्या ऐवजी काही जण असे हे चॉप्सी घेतात. पाहत आहे ट्रान्सपरंट दिसायला लागले, जसं उकळायला लागेल ना तशी पेस्ट ही थिक होत जाते आणि चॉप्सी अशी ही ट्रान्सपरंट दिसते, कारण हे जसं जसं गार होईल तसं घट्ट होतं, म्हणून पाणी भरपूर घालावं लागतं आपल्याला. मी मोठ्या दोन ते तीन वाट्या घेतलं आणि त्यासाठी दोन टेबलस्पून किंवा पाव वाटी कॉर्नफ्लोअर घेतलं. आपल्याला चार माणसांना पुरेल हे. आता या नूडल्स बरोबर हे सर्व करायचे आहेत. अशा पद्धतीने आपली अमेरिकन चॉप्सी ही डिश झालेली आहे. सर्व आपण करायची आहे लगेचच. तर तुम्ही नक्की लाईक कराल आणि मला कमेंट्समध्ये कसं वाटतंय, तुम्ही यात काय आणखीन स्पेशल वापरता भाज्या तेही सांगा. नूडल्स बघा आपल्या किती क्रिस्पी झालेले आहेत या.